हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हा प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग मी तुम्हाला रेडी सगळं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं कसं करायचं. सो त्याच ब्लाऊजवरची भाई मी खांद्यावर फुगा भाई बनवणार आहे. सो त्याचं कटिंग कसं करायचं भाईचं ते पाहणार आहोत. तर इथं डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे, एकावर एक ठेवलेला आहे, परत डबल फोल्ड केलेला आहे. सो त्याच्यामुळं आणि आता आपल्याला जितकी भाई तयार हवी आहे, जसं की मला नऊ इंच भाई हवी आहे तर एक इंच शिलाई मार्जिन दहा इंच प्लस मार्किंग करून ठे घेतलेला आहे आणि प्लस त्याच्यामध्ये मी अडीच इंच मार्क करून घेतलेला आहे. तुम्ही पाहिलंच वरती अशा अशा पद्धतीने जे वरती आपण अडीच इंच मार्क करून घेतलेला आहे ते आपल्याला चुन्या टाकण्यासाठी, खांद्यावर फुगा येण्यासाठी आपल्याला पाच ते सहा प्लेटा टाकायच्या असतात, अगदी छोट्या छोट्या, त्या प्लेटासाठी आपल्याला वाढवायचं असतं. सो त्यासाठी तर इथं पहा, इथं मी मुंडा खोली घेतलेली आहे तीन इंच आणि मी मागचा आणि पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. दंडघेर टाकलेला आहे पाच इंच प्लस दोन इंच मार्जिन घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने भाईचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथं इथं भाईची घडी मी किती टाकलेली आहे, तर इथं मी भाईची घडी दहा टाकलेली आहे. जसं की तुम्ही पाहू शकता अडोतीस इंच ब्लाऊजचं असेल साईजमध्ये तर तुम्ही एक इंच किंवा अर्धा इंच त्यामध्ये ॲड करून तुम्ही भाईची घडी तुम्ही टाकू शकता, दहा किंवा साडेदहा इंच अशी पद्धतीने. तर मी दहा इंच टाकलेली आहे. सो अशा पद्धतीने मध्ये कट मारून घ्यायचा आहे. मागचा आपण मागच्या मुंड्याचा आपण बॅक पॅटर्न कट करून घेतलेला आहे, म्हणजे जसं की आपण मागच्या मुंड्याचा आकार कट करून घेतलेला आहे. आता हे पुढच्या मुंड्याचा पण मी आकार कट करून घेते. तर पहा अशा पद्धतीने. तर आता आपल्याला पुढचा मुंडा व्यवस्थित असा लक्षात यावा त्यासाठी आपल्याला थोडंसं मार्क करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं आपल्याला शिवताना किंवा भाई अस्तर हे भाईचं अस्तर आपण व्यवस्थित असं जॉईंट करून घेतो असतो. जसं की आपण मेन ब्लाऊज पीसला तर आपल्याला व्यवस्थित कळावं म्हणून थोडंसं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं पहा आता हे ब्लाऊज पीस आहे, त्याचे एकाच बाजूचे काटे आहेत ते आपल्याला भाईसाठी वापरायचे आहेत. सो मी दो डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता भाईचं अस्तर आपण जे कट करून घेतलेले आहे भाई, तर तीच आपल्याला अस्तर ठेवून व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन, म्हणजे जसं की अर्धा इंच जास्त घेऊन आपण कट करून घ्यायचं आहे. ज्याने ज्या वेळेस आपण भाई पूर्ण तयार करतो त्यावेळेस आपल्याला उरलेलं कट केलं तरी चालेल, पण एक्स्ट्राचं आपण कधी कट करायचं. इथं पहा आता भाईचं कटिंग पूर्ण रेडी झालेलं आहे. आता मी घेतलेली आहे भाई तयार करायला. इथं पहा अशा पद्धतीने आता मी भाई तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं अशी पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहे. आता आपण जोडून घेणार आहोत. तर इथं पहा असं समोरासमोर आपण सुईचा भाग बरोबर ठेवून घ्यायचा आहे भाईचा, आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर बरोबर समोरासमोर येतो का ते पण पाहून व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने आता एका एक ठेवून मी टिप मारून घेतली, परत फ व्यवस्थित असं मध्ये टिप दाब टिप मारून घेतली आणि त्याच्यावरती परत एक काटाच्या साईडने आपण टिप मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आता आपण साईड साईडने व्यवस्थित अशी टिप मारून घेऊया. पाव इंच मार्जिन व्यवस्थित असं सोडून आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे अस्तरला आणि उरलेलं सगळं फॅब्रिक आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. अस्तर आपलं अजिबात कट नाही झालं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. सो अशा पद्धतीने ते इथं पहा आता व्यवस्थित असं झालेलं आहे. मध्ये आपण कट मारून घेऊया. इथं पहा आपला पुढचा मुंड्याचा आकार पण किती सुंदर असा आलेला आहे. सो अशा पद्धतीने आपण आता दुसरी पण भाई तयार करून घेणार आहोत. तर आता भाई तशीच सेम पद्धतीने जशी आपण पहिली भाई तयार करून घेतलेली आहे एका बाजूची, तशीच आपल्याला दुसऱ्या हाताची पण भाई व्यवस्थित अशी तयार करून घ्यायची आहे. जसं की वरती दाबटीप वगैरे देऊन घ्यायची आहे, साईड साईडने व्यवस्थित असं मार्जिन करून आपल्याला घ्यायचं आहे. कुठेही फुगा न पडता आपल्याला व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे, जेणे जेणेकरून आपलं अस्तर व्यवस्थित जॉईंट झालं ना मेन ब्लाऊज पीसला तर व्यवस्थित असं फिटिंगमध्ये ब्लाऊज आपलं बसत असतं, भाई पण आपली एकदम फिटिंगमध्ये बसत असते. तर अशा पद्धतीने आता मी तुम्हाला दोन्ही पण बाह्या समोरासमोर ठेवून दाखवते, कुठलंही मिस्टेक झालेलं नाही आहे. इथं पहा अशा पद्धतीने दोन्ही पण समोरचे आकार समोरासमोर आलेले आहेत, मागचे आकार मागं समोरासमोर आलेले आहेत. दोन्ही पण बाह्या एकदम व्यवस्थित अशा आपल्या मेन फॅब्रिकला ब्लाऊज पीसला तयार करून झालेले आहेत, म्हणजे जोडून झालेले आहेत. आता इथं पहा ब्लाऊज मी हे पूर्ण रेडी करून घेतलेलं आहे. जसं की तुम्हाला सांगितलं होतं याचं कटिंग मी स्टिचिंग नाही दाखवलं कारण मला अर्जंट होता. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला त्याच ब्लाऊजचं जे कटिंग दाखवलं त्याच ब्लाऊजचं मी स्टिचिंग पण दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेल. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मोजून घेतलेली आहे भाई. तुम्ही भाई कशी मोजलेली आहे मी तशी तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला काय करायचं आहे आता, ह्या ज्या प्लेट आहेत ना, जे आपल्याला शोल्डर आपण जिथं जॉईंट केलेलं असतं आहे त्याच समोरासमोर त्याच्यासमोर आपल्याला प्लेटा मारायच्या आहेत. जसं की त्याच्या प्लेटाचं तोंड आहे ना आपल्याला शोल्डरच्या बाजूने करायचं आहे, असे लक्षपूर्वक पहा. आणि आता नंतर परत काय करायचं आहे आपल्याला, शोल्डरपाशी आल्याच्या नंतर अगोदर तीन प्लेटा आपल्याला शोल्डरला शोल्डरच्या बाजूने करून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या तीन प्लेटा परत शोल्डरच्या बाजूने करून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला व्यवस्थित समोरासमोर तीन, ह्या तीन आणि त्या तीन दोन्ही पण समोरासमोर प्लेटा त्याचे तोंड आलेले पाहिजेत. जसं की प्लेटाचे तोंड व्यवस्थित आले तर आपला फुगा पण अगदी व्यवस्थित आणि छान असा पडतो. तर इथं पाहता अशा पद्धतीने घेतलेला आहे मी करून. तर इथं पहा तुम्हाला दाखवते किती सुंदर असा फुगा आलेला आहे. प्लेटाचे तोंड एकदम समोरासमोर आलेले आहेत आणि मोजूनच प्लेटा टाकायच्या आहेत आपल्याला. अगदी अडीच इंच जर मार्जिन घेतलं तर समोरासमोर इकडून तीन आणि इकडून तीन अशा सहा प्लेटा आपल्या व्यवस्थित अशा येतात. तर फुगा पण एकदम सुंदर आणि एकदम छान असा खांद्यावर येतो. तर इथं पहा दुसऱ्या पण भाईला मी तसंच व्यवस्थित मोजून घेतलेला आहे आणि तशाच पद्धतीने असे व्यवस्थित आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने, तर इथं अशा पद्धतीने आता आपल्याला प्लेटा टाकायच्या आहेत. जसं की शोल्डरच्या साईडला आपल्याला तीन प्लेटा व्यवस्थित अशा टाकून ते समोरासमोर तोंड करून दोन्ही पण प्लेटा साईडच्या आपल्याला तीन आणि तीन सहा अशा प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. तर एका खांद्याच्या फ एका भाईच्या खांद्यावर आपल्याला सहा सहा प्लेटा टाकायच्या आहेत. जसं की एका बाईला सहा आणि एका बाईला सहा आणि तीन तीन प्लेटा अशा आपल्याला समोरासमोर टाकायच्या आहेत. मी वारंवार सांगते कारण लक्षपूर्वक पाहिला व्हिडिओ तर नक्कीच तुमच्या फायद्याचा शिरे ठरेल आणि तुम्हाला तुमची भाईचं पण एकदम व्यवस्थित कटिंग आणि स्टिचिंग करता येईल. तर आता प्रत्येक वेळी आपण काय करतो की भाई आपण कट मारून मध्य शोल्डरपासून जॉईंट करायला सुरुवात करतो, तर तसं नाही करायचं आपल्याला. ह्या भाईला आपल्याला व्यवस्थित असं जॉईंट करण्यासाठी अगदी सुंदर असं व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला हे सगळं करायचं असतं. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता फिटिंग टाकून घेत आहे. तर अशा पद्धतीने माझ्या दोन्ही पण बाह्या जॉईंट करून झालेल्या आहेत ब्लाऊजला आणि आता आपल्याला फिटिंग टाकायची आहे. तर फिटिंग कशी टाकायची आहे ते पण मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, कारण काय होतं ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालतो आणि ते ब्लाऊजला आपण फुगा केलेला असतो तर इथं मुंड्याच्या साईडला खाली आपल्याला मुंड्याला घोळ येतो, तर तसं न येता व्यवस्थित अशी फिटिंग आपल्याला टाकायची आहे. मी अगदी अंगावर माप घेतलेलं होतं या कस्टमरचं, तर तेच ब्लाऊज अंगावरचं मी माप घेतलेलं, ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण त्याच मापावर मी व्यवस्थित केटला टाकलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अगोदर आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे, कुठलाही भाग जास्त असेल तर तुम्हाला व्यवस्थित आधी कट करून घ्यायचा आहे, मागचा पुढचा व्यवस्थित करून घ्यायचा आहे भाग. आणि अशा सरळ पद्धतीने आपल्याला अगोदर सोयीच्याच बाजूने टिपा मारून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला नंतर त्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. अगोदर आता आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे इथं पहा अशा पद्धतीने. आता परत व्यवस्थित अशी आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली फिटिंगची लेवल एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट येईल. तर अशा पद्धतीने दोन्ही पण साईडने मी फिटिंगची लेवल टाकून घेत आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदम फॉलो करा, एकदम व्यवस्थित असा व्हिडिओ वारंवार बघा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि आता जास्त पफ भाईचं ट्रेंड खूप जास्त चाललेला आहे, सो त्यासाठी आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकणं खूप गरजेचे आहे. तर मैत्रिणींनो इथं पहा अशा पद्धतीने मी आज पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. आता फिटिंगमध्ये तर फिटिंग मी म्हणायला गेलं तर साडेनऊ इंच मी चौथा भाग टाकलेला आहे, जसं की अडोतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच आणि प्लस आपण इकडं जे आपण हुकाची पट्टी म्हणजे लूक पट्टी लावलेली असते तिथं आपल्याला अर्धा इंच दहा इंच असं टाकायचं आहे. एक एकूण साडेनऊ, एक एकूण दहा इंच. दंडघेर टाकलेला आहे पाच इंच, कंबर टाकलेली आहे मी सव्वा आठ इंच, कारण सा तेहतीस कंबर आहे पूर्ण, तर त्याचा चौथा भाग मी सा सव्वा आठ इंच, जसं की आठ इंच आणि दोन रेषा असे टाकायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपलं पूर्ण मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण व्यवस्थित असं त्याला मार्क करून पण घेऊया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. जसं की मला नाही मार्क केलं तरी चालेल, पण मी तुमच्या फिटिंग तुम्हाला दाखवत आहे, सो त्यासाठी मला तुम्हाला मार्किंग करून दाखवलं तर व्यवस्थित असं दिसून येतं. इथं पहा अशा पद्धतीने. तर आता मी व्यवस्थित असं करून घेते. आता आपण जी फिटिंगची पहिली टीप होती ती आपण व्यवस्थित जे आपण मार्किंग करून घेतलेलं होतं ते खडूने त्याच्यावर पहिली फिटिंगची टीप आपली पडते, म्हणजे जसं की आपण मारून घेतो. आणि त्याच्यानंतर आपण तीन चार पाच आपण जे ज्या सेफ्टीसाठी फिटिंगच्या लेवल असतात, टिपा असतात, ते आपण टाकून घेऊया. जसं चार चार पाच पाच तुम्ही दोन्ही पण साईडनी टाकू शकता. जितकं तुमचं मार्जिन असेल तितकं तुम्ही टाकू शकता. तर इथं मी दोन इंचचं मार्जिन ठेवलेलं होतं, सो ते आपल्याला अर्धा इंच फोल्ड करण्यात गेलं आणि दीड इंचचं मार्जिन व्यवस्थित बरोबर आलेलं आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी माझा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. अतिशय सुंदर ब्लाऊज झालेला आहे. प्रिन्स कट ब्लाऊज आहे. फ्रंट साईडनी पप पण खूप सुंदर आलेले आहे. तर फिटिंगमध्ये एकदम परफेक्ट हा ब्लाऊज बसणार आहे. सो ह्याचं कटिंग पण टाकलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये, तर नक्कीच पहा. आणि तर पहा पप भाई किती सुंदर आलेले आहे, त्याची चुन्या पण किती सुंदर आलेल्या आहेत. इतका छान असा पप येणार आहे ह्या भाईला. अगदी फक्त खांद्यावर येतो आणि पूर्ण कोपऱ्यापर्यंत एकदम प्लेन येतं. तो खूप सुंदर असा पप आले येणार आहे या भाईला. सो अशी भाई तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि झाल्याच्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. सो अशा पद्धतीने आपला पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. बॅक पॅटर्न मी पूर्ण असं व्यवस्थित गोल गळा आणि लेस नॉट लावलेले आहे फक्त आणि सिम्पल खांद्यावर फुगा केलेला आहे. तो खूप सुंदर असा ब्लाऊज हे रेडी झालेला आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.